जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल aapli bazar smiti, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. aapli bazar smiti YouTube चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा aapli bazar smiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत गुजरात येथील अकरा एप्रिल दोन हजार एकोणीसचे कापसाचे बाजारभाव. पाहूया सुरुवातीला अहमदाबाद दाकुंदा येथील आवक आहे अठ्ठावीस टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार तीनशे पाच रुपये. गुजरात अहमदाबाद ढोलका येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे पन्नास टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार तीनशे दहा रुपये. अमरेली येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे छप्पन्न टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार तीनशे साठ रुपये. अमरेली बक्सर येथील बाजारभाव आवक आहे दोन पॉईंट आठशे टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार तीनशे साठ रुपये. अमरेली स्तंभ येथील बाजारभाव आवक आहे एक पॉईंट नऊशे टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार दोनशे पंचावन्न रुपये. अमरेली सावरकांडला येथील बाजारभाव आवक आहे नऊ टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार दोनशे पन्नास रुपये. बनसंकट अमीरगड येथील बाजारभाव आवक आहे एक पॉईंट नऊशे टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार आठशे पंचावन्न रुपये. भरूच जांबूसर येथील बाजारभाव आवक आहे पॉईंट शंभर टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार चारशे रुपये. भरूच जांबूसर कावी येथील बाजारभाव आवक आहे एक टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार तीनशे रुपये. भावनगर येथील बाजारभाव आवक आहे एकवीस पॉईंट शंभर टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार चारशे पंधरा रुपये. महुआ स्टेशन रोड येथील बाजारभाव आवक आहे सहा पॉईंट पाचशे टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार एकशे पंचवीस रुपये. छोटा उदयपूर बोडेली येथील बाजारभाव आवक आहे बेचाळीस पॉईंट सहाशे टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार चारशे रुपये. बोडेली हाडोद येथील बाजारभाव आवक आहे बारा पॉईंट सातशे टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार दोनशे पन्नास रुपये. बोडेली मोडसार येथील बाजारभाव आवक आहे पाच पॉईंट पाचशे टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार तीनशे पन्नास रुपये. गांधीनगर मानसा येथील बाजारभाव आवक आहे तीनशे टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार ऐंशी रुपये. जामनगर ढोल येथील बाजारभाव आवक आहे चार पॉईंट तीनशे टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार पन्नास रुपये. जुनागड मानवतकर येथील बाजारभाव आवक आहे सत्तेचाळीस टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार चारशे दहा रुपये. जुनागड विश्वधर येथील बाजारभाव आवक आहे दोन पॉईंट नऊशे टनची, जास्तीचे बाजारभाव पाच हजार नऊशे पंचावन्न रुपये. कडी कापूस यार्ड येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे एकशे सत्तर टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार पाचशे पंच्याऐंशी रुपये. मोरबी येथील बाजारभाव आवक आहे अकरा पॉईंट पाचशे टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार दोनशे पन्नास रुपये. पाटण सिद्धपूर येथील बाजारभाव आवक आहे चौदा टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार दोनशे चाळीस रुपये. राजकोट येथील बाजारभाव आवक आहे पंच्याहत्तर पॉईंट सहाशे टनची, जास्तीचे बाजारभाव सहा हजार दोनशे पंचावन्न रुपये. धन्यवाद मित्रांनो, दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन aapli bazar smiti या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावांचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.